नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. धनुर्विद्या संघटनेतर्फे तृपांशा अजय जैनचा जाहीर सत्कार. अकोला जिल्हा धनुर्विद्या संघटनेतर्फे दिवाळीच्या मुहूर्तावर राष्ट्रीय CBSE Punjab येथे झालेल्या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व करणाऱ्या तृपांशा अजय जैन हिने राज्यस्तरावर सुवर्णपदक प्राप्त केल्याबद्दल धनुर्विद्या संघटनेचे उपाध्यक्ष राजेंद्र जळमकर यांच्या शुभहस्ते तृपांशा जैनचा जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी धनुर्विद्या संघटनेचे सचिव शत्रुघ्न बिरकड, प्रशिक्षक प्रणव बहादुरे, सुरेश डहाके, गजेंद्र ढवळे, सौ भारती अहिर, डॉक्टर प्रियदर्शनी अभय जैन देशमुख, डॉक्टर पांडे, बळीराम झांबरेसह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
अकोला जिल्हा धनुर्विद्या संघटनेतर्फे आज आम्ही दिवाळीच्या शुभमुहूर्तावर तृपांशाचा सत्कार आयोजित केलेला आहे. ही CBSEच्या धनुर्विद्याच्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याची निवड झाली होती आणि ही अकोला जिल्हा धनुर्विद्या संघटनेची एक उत्कृष्ट खेळाडू असून अतिशय चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स तिने त्या स्पर्धेमध्ये केला असून भविष्यामध्ये आमच्या जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे खेळाडू राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पोहोचण्यासाठी ही धनुर्विद्या संघटना प्रयत्न करत असून या संघटनेमध्ये संघटनेचे मार्गदर्शक राजेंद्र जलमकर असतील, धनुर्विद्या संघटनेचे कोच प्रणव बहादुरे आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी या दृष्टीने या संघटनेमध्ये काम करत असून या राष्ट्रीय खेळाडूंना अतिशय चांगल्या प्रकारे दिवस येण्यासाठी ही संघटना काम करीत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.